मुलं ठरवलेल्या ध्येयापासून दूर का जातात? त्याच्या पाठीमागं नेमकं काय कारण असायला हवं? रिझल्ट ओरिएंटेड मुलांची स्टडी असायला हवी की प्रोसेस ओरिएंटेड मुलांची स्टडी असायला हवी, नॉलेज ओरिएंटेड मुलांची स्टडी असायला हवी? त्याचबरोबर आजच्या परिस्थितीमध्ये अशा कोणत्या गोष्टी, अशा कोणत्या घटना आहेत की ज्या मुलांना आपल्या ध्येयापासून दूर नेण्यासाठी प्रवृत्त करतात आणि मुलं ध्येय सोडून बाजूला जातात? वर्तमानामध्ये राहण्याची नेमकी काय कला आहे, त्यामुळे नेमका आपल्याला काय फायदा होऊ शकतो, हा महत्त्वपूर्ण क्षण आहे माझ्या आयुष्यातला वर्तमानाचा. या पद्धतीच्या मेंदूला आपण सूचना कशा देऊ शकतो या संदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूर्मा ते संगोस्त्व कर्मणी. नमस्कार मंडळी, मी Prakash masal, एज्युकेशनल काउन्सिलर, आपल्या ह्या एज्युकेशनल सिरीजमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, भगवद्गीतेमध्ये भगवंत हे एक स्टेटमेंट आपल्याला सांगतायत. एवढ्या एका श्लोकामध्ये संपूर्ण विश्वाच्या समस्या सोडवण्याचं ताकद आहे. विस्तृत ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्या श्लोकावर बोलणार नाहीये, फक्त आजचा जो विषय आहे त्या विषयाला धरून एक रेफरन्स फक्त मी या श्लोकाच्या माध्यमातून सांगतोय. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन म्हणजे काय? कर्माच्या फळाची अपेक्षा तू करू नकोस. कर्म केल्याशिवाय माणूस राहूच शकत नाही. फळ जर मिळणार नसेल, त्याच्या पाठीमागचं जर मोटिव्हच नसेल तर माणूस कसा कर्म करणार? विद्यार्थी अभ्यास करणार, त्याला रिझल्ट यायलाच पाहिजे, चांगले मार्क्स मिळायलाच पाहिजे. हे जरी सत्य असलं तरी फोकस आता तू त्याच्यावर देऊ नकोस, हेच भगवंत इथं सांगताय. दुसरी गोष्ट, फळ कर्म करणं हे तुझ्या हातात आहे, फळ मिळणं हे तुझ्या हातात नाही. आणि अकर्मण्य सुद्धा तू राहू नकोस असा संदेश भगवंत या श्लोकांमधून देत आहे. आता प्रॅक्टिसिंग माइंडमध्ये एक इंग्लिश लेखक आहे, त्यांनी एका बुक्समध्ये हाच सिद्धांत मांडलेला आहे. या आपल्या संस्कृतीचं खास मोठं खास मोठं वैशिष्ट्य आहे, संपूर्ण विश्वाला याच्यामध्ये सामावून घेता येईल. सर्व मानवी जीवनाच्या समस्यांचं उत्तर याच्यामध्ये आहे. तर याचा अर्थ आपल्या मुलांचे, आपल्या पाल्यां पाल्यांचे पण याच्यामध्ये तुम्हाला सोल्युशन मिळून जाईल. आता याच्यामध्ये कर्माच्या फळाची जर मी अपेक्षा ठेवली तर कर्माची क्वालिटीमध्ये फरक पडतो.
जीवनात सफलता मिळवण्यासाठी आपल्याला काय हवं? फोकस असायला हवा आणि डिसिप्लिन असायला हवं. फोकस आणि डिसिप्लिन या दोन गोष्टी माझ्या ध्येयामध्ये असायला हव्या. हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं त्याच्याच माध्यमातून आपण स्मार्ट स्टडी स्टडी करू शकतो. पूर्णपणे केंद्रित जर आपण राहिलो, प्रत्येक स्कॉलर स्टुडंट प्रत्येक स्कॉलर स्टुडंटचं खास वैशिष्ट्य काय असेल, प्रत्येक स्कॉलर स्टुडंटचं खास वैशिष्ट्य काय असेल, तर तो आपल्या ध्येयावर पूर्णपणे केंद्रित असतो. सातत्याने श्रम करणं अर्थातच स्मार्ट स्टडी ह्या मुलाचा असतो. प्रत्येक वर्षी विद्यार्थी ठरवतो की या वर्षी खूप जोराने अभ्यास करायचा आहे, जोमात अभ्यास करायचा आहे, आणि नेमकं बेस पक्का नसल्यामुळं त्या विद्यार्थ्याचा गेल्या वर्षाचा बेस पक्का नसल्यामुळं त्याचा अभ्यासातील इंटरेस्ट निघून जातो, त्यातला उत्साह निघून जातो. नेमकं काय होतंय, आपण परिणामावर, रिझल्टवर जास्त ध्यान देतो आणि प्रक्रियेकडे दुर्लक्ष करतो. आता एक छानसं उदाहरण मला जस्ट आठवलं, ते तुम्हाला मी सांगतो. सचिन तेंडुलकर असतील किंवा कोणताही उत्कृष्ट बॅट्समन असेल, कोणत्याही फील्डमधलं तुम्ही उदाहरण घ्या, सचिन तेंडुलकर जेव्हा ग्राउंडवर येतो, मॅचला ग्राउंडवर उतरतो, त्यावेळेला त्यानं अगोदर संकल्प केलेला असतो की या मॅचमध्ये मला सेंचुरी पूर्ण करायची आहे, मॅन ऑफ the match मला घ्यायची आहे, man of the best batsman म्हणून मला याच्यामध्ये शिल्ड घ्यायचा आहे. असा संकल्प तो करतो, असं ध्येय तो ठरवतो आणि ग्राउंडवर येतो. पण जेव्हा तो ग्राउंडवर येतो त्यावेळेला त्या बॅट्समनच्या डोक्यात किंवा त्याच्या डोळ्यासमोर फक्त माझी बॅट आणि समोरचा बॉल, एवढा छोटासा बॉल आहे, पण त्याला तो त्याचं ध्येय फोकस क्लिअर असल्यामुळं त्याला तो फुटबॉल सारखा दिसतो. त्या बॉल कितीही स्पीडमध्ये आला तरी तो त्याची बॅट त्या बॉलला मारत असतो. आता जेव्हा तो बॅटिंग करतो त्या क्षणाला त्याच्या डोक्यामध्ये आपल्याला सेंचुरी करायचं आहे हा विचार नसतो. आता फक्त मला बॅटिंग करायची आहे. जर समजा तो रिझल्टचा विचार करायला लागला, बॅटिंग करायला उभा राहिलेला आहे, समोरचा बॉलर बॉल टाकत आहे आणि हा विचार करतोय की आता हा बॉल मारणार, त्यानं टाकला की मी अशा पद्धतीनं सिक्सर मारणार, मग अशी बाउंड्री मारणार, असा जर तो विचार करायला लागला तर त्याला समोरचा बॉल दिसेल का?
विकेट उडल्याशिवाय राहणार नाही. तसं आपल्या लाईफमध्ये कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करणं एवढं माझ्या हातात आहे, फळ येणार आहे, पण त्याच्यासाठी आत्ता आपल्याला रिझल्टकडे, फळाकडे लक्ष देऊन चालणार नाही. आणि दुसरी गोष्ट, फळाची जर अपेक्षाच करायची नाही तर मग कर्मच का करा? याच्यासाठी भगवंत म्हणतायत अकर्मण्य ही तुला राहून चालणार नाही. त्यामुळं ध्येयापासून दूर विद्यार्थी जातो ह्याचं मुख्य कारण काय आहे, तर त्याला भविष्याची चिंता आहे आणि का तर त्याला भूतकाळातील अपयशामुळे तो अस्वस्थ आहे. खरं तर वर्तमानात राहण्याची जी कला आहे ती माणसाने शिकली पाहिजे, विद्यार्थ्याला ती आपण शिकवली पाहिजे. म्हणजे निष्काम कर्म करणं, फक्त मला प्रोसेस करायची आहे, मला माझं बेस्ट स्टडी करायचं आहे, कॉन्सन्ट्रेटेड क्वालिटीची स्टडी मला करायची आहे, हे त्या मुलांना समजलं पाहिजे. आजूबाजूच्या ज्या घटना आहेत, मोबाईल असेल, मीडिया असेल, या सर्व गोष्टी आपल्याला ध्येयापासून दूर नेत असतात. वर्तमानात राहण्याची जी कला आहे ही जर समजली तर काय होईल, काय करावं लागेल वर्तमानामध्ये राहण्यासाठी? तर कोणतंही कर्म मला हळूहळू करावं लागेल. माझा जो अभ्यासाचा जो विषय आहे तो मला अगदी स्लोली, शांतपणे, कॉन्सन्ट्रेटेड राहून हळूहळू करायचा आहे. डीपमध्ये जाऊन त्या सब्जेक्टला समजण्याचा मला प्रयत्न करायचा आहे. कोणतंही काम करण्या अगोदर कोण अभ्यासाला जेव्हा आपण बसू, माझा महत्वाचा जेव्हा स्टडीचा पार्ट येतो तेव्हा जर मी थोडंसं दीर्घ श्वास घेतला, असं दोन तीन वेळा जर आपण श्वास घेतला आणि सोडला तर आपल्या मनाला एकाग्र करण्यासाठी आपण खूप चांगली सपोर्ट होऊ शकतो याच्यामध्ये. कारण का, अभ्यास करत असताना मन आणि शरीर हे दोन्हीही शांत असणं गरजेचं आहे. आता मी इथेच आहे असं माझ्या मनाला मला सांगावं लागेल, असा मला माझा स्वसंवाद करावा लागेल. मन, शरीर आणि श्वासांवर आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल. हाच माझ्यासाठी महत्त्वपूर्ण क्षण आहे हे माझ्या मला मनाला सांगावं लागेल. माझ्या मेंदूला मला सूचना द्यावी लागतील. त्यामुळं माइंड कमांडिंग जे काही आहे ते मला करता आलं पाहिजे. तर या संबंधित विषयामध्ये आपण पुढील विषयामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये उरलेला विषय बघूया. आजचा जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या ह्या Prakash Counsellor चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, मॅक्झिमम लोकांच्यापर्यंत हे पाठवा. उद्या आपण याच टॉपिकचा पुढचा भाग बघूया. तोपर्यंत धन्यवाद.